नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की संगीताने काजल आणि सोहम या दोघांचा हात सोडवलेला असतो. कारण काजल काहीतरी भलतंच करणार, काहीतरी मनातलं सर्व काही बोलून आज दाखवणार याची भीती संगीताला असते. त्यामुळे तिने काजलवरती लक्ष ठेवून तिचा हात सोडवलेला असतो. इकडे रजनीने पुढच्या डान्स परफॉर्मन्ससाठी राहुल आणि नैना यांना बोलवलेलं असतं. यांची जोडी देखील अगदी परफेक्ट असते. त्यांना गाणं मिळालेलं असतं, हा नवरा असला ही नवरी असली या गाण्यावरती ते देखील अगदी बेभान होऊन डान्स करत असतात. नैना तर ऑलरेडी सुपर डान्सर असते आणि राहुल देखील तिला प्रत्येक स्टेप्समध्ये अतिशय छान असे साथ देत असतो. हे गाणं अगदी एन्जॉय करत असताना घरातील सर्वजण त्यांना चेअरअप करत असतात. सरोज देखील कधी नव्हे ते तिच्या चेहऱ्यावरती हास्य असतं या सर्वांचा डान्स पाहून. आणि सोहम उत्सवमूर्ती म्हणजे आपला सोहम हा देखील टाळ्या वाजवून त्यांना चेअरअप करत असतो. त्याच्या साईडला अनामिका बसलेली असते, ती देखील या सर्व गोष्टींचा आनंद घेत असते. आणि फायनली या दोघांचाही डान्स उत्तमरित्या होतो. त्यानंतर घरातील सर्वजण स्टेजवरती येऊन डान्स सुरू करतात आणि डान्स परफॉर्मन्सचा आनंद घेत असतात. इतक्यात अद्वैतला एक फोन आलेला असतो.